ए, झाले का भेटली माणसं नाही
अं, एक मिनिट थांब, काका काका इधर आबा काय म्हणतो बघ.
या.
हा गणपती बाप्पा. ते ह्याच्यापाशी थांबव मागवल्यास तिथं.
आणि हळू जाऊ सशा.
मस्त आहे मित्रांनो, आजचा दिवस खूप स्पेशल आहे. आज आपल्या भावाचं लग्न आहे. दोन तीन दिवस झालं गावदेव बाकीच्या गोष्टींचा तुम्ही व्हिडिओ स्टेटसला बघितला असतील, पण आता विषय असा झालाय की आपल्याला सगळ्या गोष्टी ह्या गडबडीत तुम्हाला दाखवू शकत नाही. मग करायचं कधी आणि व्हिडिओ एडिट कधी करायचा, मग सगळंच पेंडिंग राहते. त्यापेक्षा माझ्या डोक्यात असं आलं की एकच लग्नाचं करूया. आणि त्यातल्या त्यात आमच्या वहिनी कोकणातल्या असल्यामुळं तिकडचं तुम्हाला कसं काय काय रीतिरिवाज असतात काय असतात ते सगळं तुम्हाला बघायला मिळेल. आणि एक नंबर ब्लॉग होणार आहे ह्यो. आणि आता नवरा निघालाय मागाशीच. आता मी मागणं पाठीमागणं टेक केला लागलोय, मागाशी मला वेळ मिळाला नाही. मग आता पाठीमागणं आता म्हणलं परत आवरण्यापेक्षा लागलीच आत्ता आवरूया. आणि आता आवरून आता मी घरातनं बाहेर पडतोय. शेट पण आलाय, पप्पांचा आवरायला लागले म्हणून आम्ही दोघं थांबलोया. डायरेक्ट आम्ही तिघ जण कार्यालयाकडे जाणार. गॉगल घेतलाय. आता आम्ही इथं कार्यालयात पोचलोय. इथं भेटीचा कार्यक्रम सुरू झालाय. बरोबर आम्ही पोचता क्षणी नवरा नवरी मी पोचलेले आहेत. नाही ते लग्नाला तू एवढा सजून बिजून आलायस.
मुंबईचा
केस याची बघू शकताय तुम्ही, देवर कोंडा स्टाईल केल्या भावानं. काय तर पाहुण्यांच्या हळद आलेल्या आहे, आमच्या हळद सापडना झाल्या.
तो लूप आहे.
इथं काहीच कळना झालेलं आहे कुठं काय आहे. हा आपलीच रूम आहे का?
ही आपली ह्यात काय
लग्नात तुम्ही बघू शकताय भांडे काय काय देते ते. हे कसं सजवलंय बघा. काय लिहिलंय? आम्ही पण लग्नाला आलो आहोत.
बादल्या कशा
आतुला बारडी कशी दिल्या बघा, डाळ तडका बनवायला बारडी दिली सासरवाडी. हे भावाचा गोप बघा, एकदम सतरा तोळ्याचा गोप बनवला आता लग्नात बघायला चालले लागले. शेड बघा आमचा कसा दिसतोय, यंदा कर्तव्य आहे. आबाज आमच्या झाल्यामुळं
लय वाढलाय, लय मोठा वाढलाय तो.
नवरा बरं असू दे, कपडे बदला चल. गोरा उठलाय आज. ग्लो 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 बघ की चेहऱ्यावर त्याच्या, ग्लो बघ की चेहऱ्यावर. अहो दाजी ग्लो कसा आहे चेहऱ्यावर पण. हा लड्डू मन में लड्डू कुठे ग्लो बघा तुम्ही बघू शकताय. भाऊ एवढा खुश आहे ना की काय बोलायचं काम नाही. नुसतं हात दुखा पाय दु पाय दुखा हात दुखाय कळना त्याला. हो. ना मी व्लॉगला घेतोय. रात्री चावत असेल झोपत ते मध्ये. कसं काय तो दिसतोय नाही हो, हे आमचा बुवा आहे. त्याच्या भावाचं झालंय. तुम्ही म्हणता का नाही जेवणात एक माणसं असते ती जी पहिल्या पंक्तीला बसते ते, त्यात जेव्हा आमच्या घरातला एकमेव माणूस काल पण पहिल्यांदा जेवाय होता ना आज पण होता. ते बुवा बी आमच्या बरोबर आत्ता आलाय इकडे जेवाय बसलाय. तेव्हा तर काय शेवटच आहे भाऊ आपला. सनी काय पाहिजे? सनी सनी काय पाहिजे भाऊ तुम्हाला? शेट शेट काय पाहिजे? शेट जेपी अरे नको लपूस तोंड. ही भेटीवाली जेवाय बसली ती, त्यात ही दमल्या जेवाय बसली ती पाट्याची येऊन. एक तास आऊ दे आणि जेवाय बसली ती बघा. हे वैभव आहे, शिवम इथं जेवाय बसलाय, हे गुल्या बसलाय. स्वतः लग्न आपलं चुकून केलंय इथं माणसाने लागलाय जेवायला.
कॅमेरा फिरवून कधी जेवला सांग.
अजून मी जेवायचं आहे, नवऱ्यावर जेवणार आहे मी. नवऱ्यावर लग्न झाल्यावर लग्न झाल्यावर नवऱ्यावर जेवणार आहे मी. ही बघा असली कुलवरी असते का कुठं? आल्या इथं जेवणाच्या आधी सगळ्यांच्या आधी गावाच्या आधी जेवायला लागल्या. तिसरी वाटे आहे आम्रखंडाची श्रीखंडाची तिसरी वाटे. असल्या कुलवऱ्या आहेत आमच्याकडे हर व्हरायटीच्या. आणि भात आता नुसतं डिवच लागत करते अशा अशा हळूहळू. खाल्लाय तर डबल घेतलाय, नाटकी तर करते की. इथं तुम्ही बघू शकताय बोवा बोवा तू भावा हेच आहेस त्यात. काय म्हणतो स्टार प्रचारक आहेस. आला वे इथं आता दोन कुलवऱ्या इथं जेवाय बसलेल्या कशा तर उठवल्या त्या आणि घेऊन निघालो डीजेकडे. यासनी कसं होतंय विषय इथं जेवण पुढे दिसल्यावर काय माणसं दिसणार ते कार्यक्रम दिसन झालाय. एकीचं दुसरं करायचं, एकीचं पहिलं करायचंय.
दाजी दाजी कुठला नाचा नानाला का आपला आधारस्तंभ आहे, नानाला घ्यायला काय त्याच्याबरोबर काम चुकार मंगेश.
नानाला तर घरात
तुझं तुझं नाव सांगितलंय मला, तुझं नाव सांगितलंय एकानं मला. इथं भाऊ आमचा बघा कोटबीट घालून ह्यो मागणं बॅकग्राऊंड म्युझिक देतोय बघ. परत इकडनं आबा आला
ए, काय विषय?
दमलाय भाऊ. भावाचाच नुसता चेहरा तुम्ही घाम बघू शकताय. कष्टाने एवढं सगळं पाहुण्यांचं पोशाख बिशाख दिले भावानं.
दुसरं करायचं नाही ना तुझं?
<laughs>
दुसरं काय डोक्यात नाही ना? का हो, भावाच लग्न आहे म्हणून जरा आवरलंय.
हा
थ्री पीस घातलाय. एवढा असं आम्हाला तुमचं कार्यालय जवळच आहे मयूर मध्ये बघा.
परत ना आज बुवा माझा आहे काय
काही जरी याला तरी एक खरंच उठली तर तुमच्या पैशात काही घेत नाही.
हा गॉगल महिना गॉगल आणला. कष्ट कष्ट
अरे घालायला इथं आम्ही मेन आहे का तुम्ही मेन आहे?
टकला यवान नंबर आहे तो नंबर करीत आलाय बघा सजून सजून. नमस्कार घाल माणसाने फॉलोअर्स बघते ती लग्न ठरले यातलं एखादी मिळेल तुला. त्याचा भावाचा आता नंबर ह्याचा झालाय, त्याचा झाला, आता ह्याचा नंबर आहे. हा हो माझ्या लग्नाला नक्की या. हे न हे करून घेतलं आधीच बिन सांगता सगळ्यासनी धप्पा. इथं भावाचा मेकअप करायचा आलाय, पण बिना मेकअपचा तुम्ही ग्लो बघू शकताय कसला आलाय. लग्न होणार आहे म्हणल्यावर त्याच्या चेहऱ्यावर तुम्ही ग्लो बघू शकताय. बघा ग्लो.
सगळं आवरून मेकअप झाल्यावर मग टाकायचं.
शेजारी नवऱ्यापेक्षा कुलवरच लय सजली ती. तो इकडे एक जण कपडे घालतोय काय असनी लगीन एकाच. हा जाऊ दे, असा अपशब्द लॉगवर वापरू शकत नाही आपण. पण आता तुझ्या चेहऱ्यावर ग्लो बघ. किती वर्षाचा एक्सपिरियन्स आहे?
सात वर्षाचा एक्सपिरियन्स आहे.
एक्सपिरियन्स. हा थांबा जातोय जवळ पाऊस. डीजे वाला जनरेटर चालू आहे का बंद आहे? त्याला म्हणावं गाणं लाव की एंट्रीला एंट्री आहे म्हणावं गाणं लाव चांगलं.
ख्वाब है तू, नींद हूँ मैं, दोनों मिले रात बने, रोज यही मांगू दुआ तेरी मेरी बात बने, बात बने। आज तू सजना।
लिहायला लागते म्हणून पळून निघाला होता, पण धरून आणला त्याला. आज पावर एकशे तीन रुपये पुरवले आले बघा हावरे विचारायला माझ्या नावा काय. हे आमचं नवीन कपल बघा, सारखे बोलत बसते दोघ जण. आता त्यांचं परवा दिवशी लग्न झालंय, त्यामुळे बोलत बसते सारखं. काय आदर्श घ्यायचा आम्ही यांच्याकडनं?
अरे काय आता काय प्लॅनिंग चालू आहे, प्लॅनिंग चालू आहे रे आता काय करायचं पुढे काय.
त्यांच्या बरोबर कुठं फिरायला जायचं का जोड्या?
बाबा तुझ्या ब्लॉग मध्ये आम्ही आलो पाहिजे.
म्हणून तर भावा घ्यायला लागला. स्टोरेज भरलं. वारूंच्या फाट्यावर काय विषय आहे?
वारून
वारंजी हॉल नाही का
कुठला?
तिथे बारशाचा कार्यक्रम आहे.
हा
वाच काय लिहिलंय दाखवलंच काय.
गुंडगे गुंडगे कालचं लिहिलेलं घेतलंय मागाशी.
काढले तुला का सगळं झालं मला का? मला म्हणलं आणू नको असलं. पाय ना. काय बाय नाही उघडायचा विषय बाबा. जोडा जोडी करते काय आपण फक्त बॅनर आणणार होतो, फक्त बॅनर. बघा नेक्स्ट लेवल, नेक्स्ट लेवल, नेक्स्ट level आहे. तुला होणार नाही.
भावाने इथं कहर केलाय, डायरेक्ट पाळणा आणलाय. आबाच्या लग्नात पण आता आबाला गरज आहे खरं. असू दे अतुल, आबा वापरले या वर्षी, पुढच्या वर्षी तुला आणू. ए शिवम, आता आबा वापरू दे या वर्षी, पुढच्या वर्षी बघू तुला देऊ.
आपल्या सगळ्या पोरांनी यूज केला.
हो हो आमच्या सगळ्यांचे टिकल ना. आबाला देऊया पुढच्या वेळी तुला असू. हो
दाखवायचं ले बॉईज.
हा
भविष्याचा विचार करून आणले, भविष्याचा विचार केला त्यांनी.
हा? अरे हा करा केला का? काय म्हणता काय
Ankita
चालू आहे का?
हा
हॅलो
हा.
भावाची चालल्या सप्तपदी फोटोशूट. तिकडे सगळी बघा भांडे उचलणारे.
पाटावर डबल पाट डबल पाट घाल.
मी बघतोय खरं यांच्याकडे, पण हे काय शोधते तर मलाच काय कळण झालंय. आणि हे पण काय दाखवतोय वहिनींना बी काय दिसायला लागले हे ह्यांचं यांनाच माहित.
चला चला मावशी, पुढे थांबतात.
दिसलं का काय?
चंद्र दिसला, चंद्र दिसला.
दिसतंय का काय?
अतुल चला राहू द्या.
आताच टेक हॉल. इथं बघा सगळी डबल जेवाय बसली ती. इथं आम्ही सकाळ तर नाही एकदा पण जेवलेलं नाही आणि डबल डबल जेवायला लागली ती. शेंडे काय फोटोग्राफर फोटो काढते ते, आम्ही व्हिडिओ काढला चाललं ना. परिस्थिती काही असो, आम्ही तिथं कणखरच आहे.
हा बघा इकडे समोर, इथे बघा इथे. हा चला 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 चला. ऐका, तुम्ही घ्या पहिल्यांदा, तुम्ही घ्या पहिल्यांदा.
अतुल घास का, अतुल घास का?
समोर बघा कॅमेरा, तिकडे फोटो, तिकडे फोटो बघा.
तेल किती सांडलंय बघा. टकला असला दिसतोय ना भावा टॉप मध्ये. माणसाची बदल येताना वेगळ्या गाडीत जाताना बघा इथं. तुम्ही आता बघू शकता इथं नवरा नवरी यायला लागली ती, दोन मिनिटात येतील इथं. इथं रांगोळी बिंगोळी काढून सजावट सगळी केली आहे, फुलं बिलं टाकून इथं सगळं चाललंय काम. Welcome बिलकम लिहिलंय. इकडे दिदी फुलं घेऊन आल्या. आता सगळं टाकायचं चाललंय. नवरा नवरीचं स्वागत लवकरच होणार आहे घरात. इथं नवरा नवरीची गाडी आल्या आणि तरी पण तुम्ही बघू शकता इथं अजून वैभवची माळ सोडवून झालेलं नाही. वैभव लागलाय माळ सोडवाय. असला आमचा यो आफ्रिकन माणूस, काय बोलायचं ह्याला. लाव.
हम्म, आता वाला झाल्या जळतोय पडदा. अरे असला दूर भागात टॉप, दूर भागात टॉप. स्मोक कोण लावू शकतं का? आम्ही लावलाय. अरे नाही जळलं रे बाबा काका, जाऊ दे की जळला तर झाला की आपला कार्यक्रम.
बघ बागत टाकू. ए,
अरे दूर करायला काल पैसे देऊन कांडे आणले त्याचा, आता असाच गेलाय.
फ्री केला आता.
डोळ्यात गेलं माझ्या काय तुम्ही.
बाबा आम्ही जाऊ का आता?
थांब की आता एवढं काय शेवटपर्यंत आला असं आता कशाला कुणाला जाशील?
जातो मला अजून काय यांना सोडायला जायचं, आत्तीला सोडायला जायचं,
थांब येऊ दे का?
इथनं उमराज आणायचं अजून.
उमरच काय लांब आहे.
वाजले किती?
आपल्या लगीन उन्हाळ्यात घेऊन मी पावसाळा सुरू झाला काय ला का. या नवरा नवरीत आलेले आहेत आणि ह्या पोरगीनं मला मेहंदी लावून त्रास दिलेला आहे.
तू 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 नव्हतास तर मी फोटो काढलाय बघ, फोटो मामा.
फोटोग्राफर झालेस तू? पाय बघ खाली भाजल नुसता दूर, घरात दूर गेला असं सगळ्या.
गाडी सत्यम गाडी माझी चप्पल तेवढं काढून.
तुम्ही आता इथं बघू शकताय नवरा नवरी आत निघालेले आहेत.
बघ.
आणि इथनं एक व्हिडिओ कॉलवर एक जण लागल्या बघायला, मग ती काय रस्ता अडवू शकत नाही कारण त्याला रस्ता अडवायला इथं यायला लागतं. व्हिडिओ कॉलवर बघून काय होत नसतं, व्हिडिओ कॉल करून काय होत नसतं माऊली.
नाही का वैभव तिकडे टाकलाय.
हो
आता दिसत तुला या.
हात कुठं घ्या, मागा मागे करा. काय
आधी उखाणा घे, लांबडालाच पाहिजे इथे ये आणि मग उखाणा घे. ह्या इथंच उभं राहिलं पाहिजे रे.
बेलय बेलाय.
भैया पोरी बोल टाक मग.
हा इकडे इकडे नवरा नवरी आत निघाली आणि इकडे एक कुलवरी बघा छत्री घेऊन आपला आपला संसार घेऊन आपले थांबले. म्हणजे काय दुसऱ्यांशी काय घेणं देणंच नाही हिला.
काय रस्त जोरात आवाज आला पाहिजे.
अरे व्हिडिओ आवाज येतो.
लाडू.
अरे वरची राहिली की खालच्या डायरेक्ट.
लय मोठे लय मोठी पोर आहे ती.
हे शिवांचा.
तू बाजू ओढ नको, तू बाजू बरोबर. हा विचारलं की हो म्हणते.
नाही नाही काय म्हणायचं त्याला विचारलेल्या प्रश्नाला उत्तर काय द्यायचं? हा द्यायचं, हा द्यायचं, द्यायचं. देणार देणार.
दुकाना नाही पडतं का? दुकान नाही
व्हिडिओ क्लिक करा, परत नाही दिले तर अवघड आहे. फोटो काढतो मी, फोन करा.
असलं सांगून असते जाऊ. आशीर्वाद दिला,
आशीर्वाद दिला. पाया पडली नाही, दिसत नाही अंधारात.
नको म्हणते का बघ पोरगं.
आता चान्स. परत
नाव घ्या.
बगीचे बगीचे में बंदर, नितीन राव मेरे दिल के अंदर. शेवगे शेंग वारे धोकाव, नितीन रावांचे नाव घेते बहिणीच्या भावांच्या नाकाव.
पाठ करून आले, पाठ करून आले.
ठरलेले असतील तिथे.
टोमणा मारायचं तर मागायच्या मागं लागल्या सगळ्या.
ए, बरं थांबणार नाही चला. साडी नेसते साधी प- ए, ऐका, साधी साडी नेसते फॅशनची, पदर घेते साधा, नितीनराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
हा हा.
मी सांगितलं की का तुला ते?
हा, ना, घे.
अशा
हे काय मेमरी बरं का?
एकादशीला विठ्ठलाला वाहतात तुळशी, रघुनाथरावांचं नाव घेते अतुल अंकिताच्या लग्नाच्या दिवशी.
हा.
वा, हे पाठ करून आले.
कुठे गेली?
माझं साधं आहे रे.
असंच कसं म्हणजे?
साधं बसा म्हणायचं मग साधं आहे.
हा.
निळ्या निळ्या आकाशात विमान जाते फास्ट, अमित रावांचं नाव घेते
हे बघायचं
हे मगाच आहे. नाही नाही, मान्य नाही. घेतलंय ने. घेतलंय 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 अतुलनं घेतलंय. हो, अतुलनं घेतलंय मगाच.
आठवते तोपर्यंत तिकडे जाऊ दे जरा. आठवलं मी.
आठव की आपण काय I T वाला राप राप आठवून इकडं तिकडं.
अरे पण आठवाय पाहिजे की मोबाईल नाही हातात.
घ्यायचं.
महादेवाच्या पिंडीला नाही, थांब.
हम्म.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते सुपाने, दीपकरावांचं नाव घेते लक्ष्मीच्या रूपाने.
हा. ते आता आम्हालाच पाठ झालीत नाव.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घेऊ? नितीनराव मला लाडाने म्हणतात चिऊ.
<laughs> आजपासून चिवाक्का म्हणा, चिवाक्का चिवाक्का बंद.
कॉमेडी.
अहो काय कुणी घेतलं ते नाव? नाही घेतलं, नाही घेतलं हे नाव, नाही घेतलं नाव. सांग.
हे काम काय करत होता?
हे पाठ कर लवकर.
पहाटेच्या वेळी उमलते कळी, सिद्धेश्वर पाटलांचं नाव येते सोन्याच्या गृहप्रवेशाच्या वेळी.
हा, हे बी पाठ करून आल्या, हे बी पाठ करून आल्या, हे बी पाठ केले, हे बी पाठ केले. या. आता नाव बघा क्वालिटी, आता नाव बघा क्वालिटी. नाही नाही असलं काय घ्यायला लागतंय. नाही नाही घ्यायला लागतंय. उगाच बोलवलंय कशाला तुम्हाला इथं?
माझ्या वाटणीची घेतोय.
वाटणी बिटणीचा इथे विषय नसतो.
नाही नाही अ, मग काय अचानकच आठवायचं असतं.
अचानक आठवतंय.
नाही नाही नाव घ्यायला बोलवलंय. अहो कॅमेरा चालू आहे, मेमरी भरते, घ्या लवकर.
एकत्र पडू का कसं?
हा एकत्र एकत्र.
पाय धरून वडा.
आता इथनं पुढे एकत्र, इथनं पुढे आता एकत्रच पाया पडायचं.
तुझ्या पाया पडायचं.
आधी घे त्याला बाहेर नाही.
आधी जरा बाहेर नाही बाहेर जरा. दादा नेते, दादा नेते.
नाव घ्यायचं
घ्या, मोठ्या नाव येते, घ्या.
नाव घ्यायचं नाव.
नाव घे, तुला बोलवलंय कशाला काय इथं?
मोठं नाव घे जरा.
नाही, लांबडा पाहिजे.
साठलेल्या पैशाचा मावरा आणायचा आपण.
ऐकू गेलं पाहिजे.
बघू राजू किती प्रेम आहे, नाव किती मोठं घेतलं बघायचं.
ह्याच्यावर काय ना तुमचं तुमच्यावर प्रेम किती आहे? हो, चांगलं नाव घे बघा.
नाव घे नाही तर घरला नेणार.
ए ही पळून निघाला, हिच्यावर नंबर आलाय म्हणून. याचं विमान काय फास्ट जाय ना. हो, घ्या.
आकाशात तिरंगी झेंड्याची धून, महेशरावांचं नाव घेते पवारांची सून.
हा. हो, घ्या घ्या दाजी घ्या पटकन. अहो सगळ्यांनी घेतलं काय असं करायला लागलाय सा? आम्ही काय शिकायचं तुमच्याकडनं? मी तुझा घेतलं. हं. हो घ्या हो दाजी. हा हा. नाही नाही तसं नाही. ते काय आम्हाला आम्ही काय इथं काढले ते वीस वर्ष, आम्हाला माहित आहे की.
महादेवाची पिंड आणि मेथी झाली जुनी.
हा.
काय असलं तर बघा.
शेपूची भाजी घ्या.
काय बी शिकू नका.
ए, ती प- ती गेली तिला बोलवा. पळून गेली बघ ती गुड्डी पळून जाईल. अजून दाजी मागणी टाकतील. दाजी आत घ्या.
या त्यांचं पुढं.
नाही नाही हो, घ्या हो दाजी. या मोठ्या माणसाला मान असतो. पहिलं दाजी आहे तुम्ही आमचं. नाही नाही, तसं नसतं एकदम.
ध्यानात राहणं झाली किती वर्ष.
डब्याला भाजी देतीस का नाही?
उद्यापासून आठ दिवस.
ए, आता म्हणा की दाजींचं किती प्रेम आहे सुप्रिया.
हो हा, किती काय कमानी बशी बंद करणार दरवाजा. लवकर घ्या.
नाही रे, मला
नाही नाही.
घ्या राव. तुरा का आपला पडला खाली फेट्याचा? माग नाही कर, पलीकडे दाबा.
बर्फाच्या राशी सुप्रिया आमच्या बाबा ना झाले ऐकून ऐकून. हा हिमालय पर्वत बर्फाच्या राशी सुप्रिया नाव घेतो अतुलच्या लग्नात.
हा, कुठे गेले? या टाळगाववाले, या या या. नाव येत नाही काय? या लवकर, चल या लवकर. मला काय माझं झालंय बे. तुम्हाला सांगायचं का काय? मी तुला सांगतो.
कुणी पण कुणाला सांगा, पण नाव घ्या.
हे घे लवकर, वेळ नाही. कुठे? तिकडे पण पडा पाया ननंदबाईंच्या.
सगळं बाबा बघते तिकडे.
ए, कशाला? आता नाव घे.
हम्म, घे नाव. तुला काय वाटलं मग लाच देऊन उई करशील वय? एवढं सोपं नाही. घे चल पाडदिस ना.
मोठे लावलंच पाहिजे.
ठाण्यात ठेवल्या तुला, तुमच्या भागात आहेत त्या तिकडे. घे चल. हम्म, हे आम्ही आहे शॉर्ट मध्ये ऐकत.
ठाण्यातली माणसं म्हणजे मोठं.
इंग्लिश घेतेस?
इंग्लिश.
दारात नजर गेली आकाशात, पांडुरंगरावांचं नाव घेते भारताच्या नकाशात.
हा. हो दाजी घ्या, दाजी घ्या. दाजी गेले जगाच्या नकाशात.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, दिव्याचं नाव घेतो तुमच्या तुमच्या सर्वांसाठी खास.
हा, असं आहे. बघा लगेच कसं आहे, कुठे गेले दाजी? असं क्विक पाहिजे, क्विक.